इंस्टाग्रामवर लाईक्सने घात केला असून डबल करेन्सीच्या आमिषाने जळगावच्या तरुणाला धुळ्यातल्या कुसुंबा पुलाच्या खाली लुटल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी तालुका पोलिसांनी तत्काळ तपासाची चक्री फिरवीत जगराज किरसिंग भोसले, वय 39, राहणार अजनाळे, रेवलाल ईशा पवार, राहणार अजनाळे यांच्या मुसक्या आवळत गुन्हा उघड केला आहे. इंस्टाग्राम व सोशल माध्यमांवर दाखवल्या जाणाऱ्या डबल करेन्सीच्या विविध प्रकारच्या आमिषाला बळी न पडण्याचं आवाहन तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांनी केलं आहे.
मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. आपल्याला माहिती देऊ इच्छितो की नुकताच धुळे तालुका पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल झालेला आहे. याच्यामध्ये फिर्यादी हे सौरभ कोटेचा म्हणून आहेत. त्यांनी एक इंस्टाग्रामवर रील बघितली आणि त्या रीलमध्ये एक व्यक्ती 500 रुपयाचे बंडल पसरून ठेवत आहे आणि त्याला फिर्यादीने लाईक केलं. फिर्यादीने लाईक केल्यानंतर याने त्यांच्याशी संपर्क केला. जो नोटांचे बंडल पसरून दाखवत आहे त्या इसमाने 5 लाख का 1 लाख का 5 लाख आणि 2 लाख का 10 लाख मिलेगा म्हणून फिर्यादीला वेळोवेळी व्हिडिओ कॉल केला आणि त्याचा विश्वास संपादन केला आणि त्याला धुळे जिल्ह्यातील कुसुंबा गावाजवळ मालेगाव ब्रिज खाली बोलवून 13 तारखेला 13/9/25ला दुपारी 4 वाजता बोलवलं आणि त्याच्यानंतर फिर्यादी त्याच्याकडचे पैसे आमिषाला बळी पडून पैसे घेऊन आला आणि पैसे घेऊन आल्यानंतर त्याला मनोरंजन बँक म्हणजे चिल्ड्रन्स बँकच्या नोटांचे बंडलं त्यांनी आरोपीने दिले, आरोपी त्याच्या साथीदाराने, आणि त्यांच्याकडचे पैसे ताब्यात लुटून घेतले. आणि नंतर फिर्यादी लक्षात आलं की आपले पैसे हे आपल्याला डुप्लिकेट नोटा म्हणजे डुप्लिकेट इन the sense मनोरंजन बँकेच्या दिलेले आहेत हे लक्षात आलं आणि फिर्यादीची लूट झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी तालुका पोलीस स्टेशनला तक्रार दिली. त्या तक्रारीवरून येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 2 आरोपी ताबडतोब हालचाल करून पोलिसांनी धुळे तालुका पोलिसांनी अटक केली. आरोपी आहे एक जगराज किरसिंग भोसले, वय 39, राहणार अजनाळे आणि दुसरा आहे रेवलाल ईशा पवार, राहणार जामदे, तालुका साक्री, जिल्हा धुळे, सध्या अजनाळे. तर या दोन व्यक्तींनी फिर्यादीची अगोदर सुरुवातीला फसवणूक केली आणि त्याच्यानंतर लूट केलेली आहे. त्यावरून गंभीर असा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. 309(4) प्रमाणे या गुन्ह्याचा तपास चालू आहे. सध्या आरोपी पोलीस कस्टडीत आहे आणि याद्वारे मी आता असे सांगू इच्छितो की अशा कुठल्याही आमिषाला सुशिक्षित लोकांनी किंवा कोणीही बळी पडू नये. हे फसवणुकीचा हा एक वेगळा प्रकार आहे. मागे बरेचदा आम्ही सोशल मीडियावर आणि प्रत्यक्ष बॅनर लावून लोकांना सावध करण्याचा प्रयत्न केला आहे. असे करून देखील लोक दुप्पट पैसे होतील किंवा आपल्याला जास्त पैसे मिळतील या आमिषाला बळी पडत आहे आणि त्यांची लूट होत आहे. हे चुकीचं आहे. अशा कोणत्याही आमिषाला बळी पडू नका. याच्यामध्ये गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल होत आहेत आणि आपली फसवणूक लोकांनी टाळावी याद्वारे मी हे आवाहन केलं आहे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.